म्हणून सगळ्यांना निवडून देऊन यांचा बदला आपण घेतला पाहिजे. हे एक फुल आणि दोन हाफचं सरकार महाराष्ट्रात आहे. ते सरकार ज्यांनी आणलं ते 24 तास राजकारण करणारे नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे दोषी आहेत महाराष्ट्राचे आणि संविधानाचे सुद्धा. इथे हे भाजपचं कार्यालय म्हणतात, मी आल्यावर चौकशी केली, कोणीतरी मला सांगितलं कदाचित ते सुद्धा बेकायदेशीर आहे का तपासा. इथे गिरीश महाजन नावाचे नेते आहेत, आता उन्मेष भाऊंनी आणि गिरीश महाजन हे स्वतःला नेते म्हणवतात. मी आपल्याला सांगतो गिरीश महाजन कोण आहेत, मी आपल्याला सांगतो गिरीश महाजन कोण आहेत. हे लीडर नाहीत, गिरीश महाजन लीडर नाहीत, हे मॅनेजर आहेत आणि भाजप हा पक्ष मॅनेजर लोकांचा आहे. आज आपल्याला इथे ठरवायचं आहे की आपल्याला लीडर निवडून द्यायचे आणि लोकशाहीसाठी एक मोठा आवाज बुलंद करायचा आहे. 370 कलम काढलं असंही सांगतात. मी पुन्हा आपल्याला इथे कायदेशीर दृष्टिकोनातून सांगतो, 370 कलम अजूनही भारतीय संविधानात आहे. अमित शहा खोटं बोलत आहेत, देवेंद्र फडणवीस खोटं बोलत आहेत. 370A आणि 370B असे दोन भाग आहेत. 370B यांनी केवळ निष्प्रभ केलेला आहे, 370B काढून टाकलेला आहे. त्याच्यामध्ये असं होतं की जम्मू काश्मीरमध्ये इतर राज्यातला कोणी माणूस जाऊन परवानगीशिवाय जमीन विकत घेऊ शकत नाही आणि आता आपण जमीन विकत घेऊ शकतो. किती भारतीय लोकांनी जमीन विकत घेतली? 3 जणांनी जमीन विकत घेतली आणि सगळ्यात जास्त जमीन कोणी विकत घेतली? सगळ्यात जास्त जमीन गौतम अदानी यांनी जम्मू काश्मीरमध्ये विकत घेतली. मग जम्मू काश्मीरमध्ये जे 370B काढलं ते देशप्रेमापोटी काढलं नाही हे मी तुम्हाला सांगतो. अदानीला जमीन विकत घ्यायची होती म्हणून काढलं, कारण का त्या जमिनीमध्ये लिथियमचा साठा सापडलेला आहे. जगातला 7वा सगळ्यात मोठा लिथियमचा साठा या अदानीला देऊन नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी आपल्यासमोर असं दाखवलं की 370 कलम मी काढतो म्हणजे मी देशभक्तीपर जणू काही करतोय. हे खोटं आहे, तुम्ही लक्षात घ्या. मोदींच्या प्रतिमेवर निवडणूक लढवण्याचं यांच्या अंगलट आलेलं आहे. नरेंद्र मोदी आता आमच्या सभेला पाठवू नका असं भाजपचेच कार्यकर्ते आणि नेते त्यांना सांगत आहेत. एक जाणकार नेता यांनी उभा केलाय दुसऱ्या पक्षातून घेऊन, त्यांनी सांगितलं की आम्हाला नरेंद्र मोदी नको प्रचारासाठी, कारण की हे खोटं बोलतात, हे काहीही बोलतात, जिभेला येईल तसं बोलतात आणि त्याच्यामुळे आमचे मतं कमी होतात. ही नरेंद्र मोदींची आजची अवकात झालेली आहे. आपण लक्षात घ्या की न झोपता सतत देशासाठी काम करतो असंही सांगतात. हे झोपतच नाही असं म्हणतात, कारण की यांनी असं ऐकलं की पंडित नेहरू कमीत कमी झोपून देशासाठी काम करायचे. हे झोपतच नाही असं याचं म्हणणं आहे. 2-3 तास झोप घेतात. आज या सगळ्यांना इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो, याच्यानंतर एक तर नक्की ठरवा की आपल्याला नैसर्गिकपणे रात्री झोपणारा नेता पाहिजे.
जे झोपत नाही त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं असतं. ज्यांची पूर्ण झोप होत नाही ते विचार करू शकत नाही. ज्यांची झोप होत नाही ते रागीट होतात, ते द्वेषपूर्ण वागतात. आणि नरेंद्र मोदी यांची अनेक वर्ष झोप न झालेली असल्यामुळे आता यांना आराम देण्याची गरज आहे. हे झोपले पाहिजे आणि आपण यांना झोपवलं पाहिजे. संसदेच्या पायऱ्यांवर हे डोकं ठेवून प्रवेश केला होता यांनी, हे लक्षात घ्या. भारत देश भावनाशील आहे. आपण भावनाशील झालो की काय माणूस आहे, संसदेच्या पायऱ्यावर डोकं ठेवून प्रवेश केला. परंतु नंतर लक्षात आलं की ही यांची प्रवृत्ती आणि संस्कृती आहे. जेव्हा नथुराम गोडसेंनी महात्मा गांधींना मारलं होतं तेव्हा सुद्धा त्यांच्या डोक्यावर पाय ठेवून नंतर गोळ्या घातल्या होत्या. नरेंद्र मोदी हे संसदेला आज उद्ध्वस्त करत आहेत आणि संविधानावर गोळ्या झाडत आहेत. त्यामुळे यांना आता झोपवायलाच पाहिजे. शेवटचे 2-3 मुद्दे मी मांडतो आणि थांबतो. भारतीय संविधानामध्ये अनेकदा बदल झालेले आहेत, त्याला सुधारणा असं म्हणतात. हे म्हणतात की पंडित नेहरूंनी सुद्धा बदल केले नाही का, राजीव गांधींनी बदल केले नाही का, सगळ्यांनी सगळ्या पंतप्रधानांनी बदल केले, त्याला कायदेविषयक सुधारणा असं म्हणतात. कारण की भारतीय संविधानातल्या 368 नुसार असे बदल लोकांच्या उपयोगासाठी करायचे असतात. यांना मूलभूत हक्क काढून घ्यायचे आहे, यांना राज्यपालांचे हक्क वाढवून द्यायचे आहे, यांना सरकार सगळं नष्ट करून आपल्यासाठी सगळे अधिकार तयार करायचे आहे. हे संविधान बदलणं चालणार नाही हे नरेंद्र मोदींना सांगायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचा हा अपमान ठरेल जर नरेंद्र मोदींना पुन्हा निवडून दिलं तर. आणि त्यामुळे स्वच्छ भारत अभियान हे राबवतात असं सांगतात. स्वच्छ भारत अभियान राबवण्यासाठी गाडगे महाराजांशी मनाची स्वच्छता पाहिजे. यांचं मन स्वच्छ नाही, यांचं डोकं स्वच्छ नाही. नरेंद्र मोदी हे स्वच्छतावादी नाहीत, ते तुच्छतावादी आहेत, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे अशा माणसाला पुन्हा निवडून द्यायचं नाही, याच्याबद्दल आपण नक्की केलं पाहिजे. त्यांनी एक तुमच्या इथला उमेदवार दिला मुंबईतून, आमच्या क्षेत्रातला वकील असलेला. मुंबईतले लोक ते पार्सल परत पाठवणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. असे लोक तुम्ही देता ते खोटारडे आहेत, खोट्याच्या आधारावर जे वकिली करतात आणि विशेष म्हणून सगळीकडे मिरवतात, त्यांना महाराष्ट्र सुद्धा पाडणार आहे, आम्ही ओळखलेलं आहे त्यांना. आणि त्यामुळे नरेंद्र मोदी हे भांग केलेले, अत्यंत चांगले कपडे घातलेले, आकृती सुंदर असलेले, पण कृती विकृत असलेले नेते आहेत. आणि त्यामुळे यांना पाडण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज झालं पाहिजे. मी जास्त वेळ बोलत नाही, उद्धव साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी आपण इथे एकत्रित आलेला आहात, पण महाविकास आघाडीला इथे मत दिलं पाहिजे. कारण की हे उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे एका चट्टानप्रमाणे उभे आहेत या सगळ्या अन्यायाविरुद्ध, या सगळ्या जुलमाविरुद्ध, आणि मानसिक त्रास सहन करून हा माणूस उभा आहे नरेंद्र मोदींशी फाईट करण्यासाठी. आणि त्यामुळे सगळ्यांनी यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे. आणि एक दुसरा माणूस भारतात आहे राहुल गांधी, त्याच्यासोबत आपण उभं राहिलं पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद असीम सर. यानंतर मी आमंत्रित करतो विशंभर चौधरी यांना, निर्भय बनो चे प्रमुख विशंभर चौधरी.
माननीय उद्धवजी, मंचावर उपस्थित महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि जळगाव मधील बंधू आणि भगिनींनो, मी संकटमोचकवरती बोलणार होतो, पण बरंच बोलून झालं म्हणून जास्त बोलत नाही. बोला म्हणतात, ठीक आहे. संकटमोचकचं काम एकच आहे, जिथे जिथे लोकशाही मार्गाने आंदोलन होईल तिथे तिथे जाऊन पैसा पेरायचा, तिथे तिथे जाऊन माणसं फोडायची आणि ते आंदोलन उद्ध्वस्त करायचं. राळेगण सिद्धीमध्ये यांनी काय केलंय मला माहिती आहे सगळं, म्हणून मी बोलणार होतो, पण आता उद्धवजींचं भाषण ऐकायचं, जास्त बोलायला नको आपण. यांचे जे पिस्तूल लटकून येतात, हे पिस्तूल लटकून मला बोलत आहे, पिस्तूल लटकून येतात हे लक्षात ठेवा. पिस्तूल तो माणूस लटकवतो, पोलीस बिचारे ते त्यांच्या ड्युटीसाठी लटकवतात, पण पिस्तूल तो माणूस लटकवतो जो मनातून घाबरलेला असतो. असा हा संकटमोचक आहे घाबरलेला. फडणवीसांचे संकटमोचक हे घाबरलेले संकटमोचक. यांची संस्कृती ती आहे. यांना मिंधे मिळाले नंतर जाऊन हे एकनाथ शिंदे शिवाजी महाराजांचं नाव घेतात, पण शिवाजी महाराजांचा कोणता मावळा सुरत मार्गी गुवाहाटीला पळून गेला, लपून छपून मुंबईत आला, कोणता मावळा होता सांगा. एकनाथ शिंदेना काही एक अधिकार नाही शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, ते ते नाव घेतात. यांचे तिसरे ते दिल्लीत बसलेत. पंतप्रधान निवडलं की आपण फॅन्सी ड्रेस स्पर्धा निवडली माहीत नाही, दरवेळेला वेगवेगळी वेशभूषा करतात, कधी मोराचं पीस, कधी काय, कधी टागोर झाले दाढी वाढून. अरे दाढी वाढून टागोर होता आलं असतं, त्या जळगावमध्ये 200-250 टागोर राहिले असते शिल्लक, त्याच्यापेक्षा जास्त झाले असते. निव्वळ खोटं बोलायचं, सतत खोटं बोलायचं, प्रचार खोटा करायचा आणि शासन सरकार विरोधी पक्षाची पाडत राहायची, याशिवाय दुसरा कोणताही उद्योग नाही. कोरोना काळात मी सांगतो, आता समोर म्हणून नाही, महाराष्ट्रातल्या 60ही जाहीर सभांमध्ये मी बोललो, हे उद्धवजींना मी सांगतो की आम्ही 60 जाहीर सभांमध्ये हे सांगितलं की कोरोना काळात महाराष्ट्राला जर कोणी मायेनं सांभाळलं असलं तर ते उद्धवजी होते आणि राजेश टोपे होते. आजचे हे शिंदे जर तेव्हा मुख्यमंत्री असते आणि आत्ताचे ते हाफकिन स्पेशालिस्ट तानाजी सावंत ते जर का आरोग्यमंत्री असते तरी सभाच झाली नसती, कारण ऐकणारे जिवंत राहिले नसते आणि बोलणारे जिवंत झाले नसते, अशी परिस्थिती. पण हे केलं महाराष्ट्रात सरकार कधी एकदा पाडू असं यांना झालं कोरोना काळात, जेव्हा महाराष्ट्र संकटात होता आणि यांच्या गुजरातला सुद्धा महाराष्ट्रच ऑक्सिजन पुरवत होता आणि रेमडेसिवीर मिळत होता, त्या काळातली ही परिस्थिती आहे. आमच्या मित्र, मी फार अगदी पुढच्या 2 मिनिटात भाषण संपवणार आहे. आपल्याला सगळ्यांना उद्धवजींचं ऐकायचं, आम्हालाही ऐकायचं आहे. आज पहिल्यांदा आम्ही स्टेजवरून ऐकतोय त्यांचं भाषण. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये आमच्या 60 पेक्षा जास्त सभा झाल्या आणि आम्हाला आता खात्री झालेली आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी कमीत कमी 35 जागांवरती निवडून येणार आहे. कमीत कमी 35 झाले तर त्यापेक्षा जास्तच.
कोण पाडणार यांना लक्षात घ्या, कोण पाडणार यांना? यांना कदाचित शहरी समाज नाही पाडणार पुण्या मुंबईचा, पण यांना शेतकरी महाराष्ट्राचा पाडणार आहे. महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला लक्षात आलंय की काय कशा पद्धतीचे हे व्यापारी आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल कदाचित आकडा, मार्च आणि एप्रिल या 2 महिन्यांमध्ये, फक्त 2 महिन्यांमध्ये महाराष्ट्रात 457 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आणि याचं कारण यांच्यामध्ये आहे. मला परवा आम्ही लातूरला गेलो होतो सभेला, तो अमोल शिंदे नावाचा मुलगा आला ज्यांनी संसदेत उडी मारली. उडी का मारली त्यांनी? उडी मारणं चूक आहे, कोणी मारू नये संसदेत उडी, पण त्यांनी उडी यासाठी मारली की 2 कोटी रोजगार दरवर्षी आश्वासन मोदींनी दिलं होतं, ते मोदींनी पूर्ण केलं नाही. आणि म्हणून जर कोण खोटं असेल तर ते मोदी तिथे खोटं पडले, तो मुलगा पडलेला नाही. शेतकऱ्याची जी बिकट अवस्था त्याच्यावर मी सांगत होतो की सोयाबीनचा भाव आज 4200-4300 रुपये, मी पण तुमच्या शेजारचा परभणीचा आहे, 4200-4300 रुपयाचा भाव तोच आहे ज्यावेळेला मोदींनी शपथ घेतली तेव्हा होता. या दरम्यान खताच्या किमती, औषधाच्या किमती सगळं दुप्पट वाढलं, पण शेतकरी तिथल्या तिथे आहे. कांदा निर्यातीला परवानगी, गुजरातचा पांढरा कांदा महाराष्ट्राचा लाल कांदा यांना चालत नाही. शेतकरी यांना यासाठी शेवटचं सांगतो, शेतकरी का पाडणार यांना? भागवत कराड औरंगाबादचे आपले अर्थराज्यमंत्री यांनी सांगितलं संसदेमध्ये की 14 लाख कोटीची कर्जमाफी त्यांनी कॉर्पोरेट क्षेत्राला म्हणजे अंबानी अदानी सारख्यांना दिली आणि शेतकऱ्यांना मात्र 1 रुपयाचे सुद्धा कर्जमाफी या सरकारने दिली नाही, हे संसदेत त्यांनी सांगितलं. शेतकरी यांच्यावर प्रचंड संतापलेला आहे आणि शेतकरी यांना पहिल्यांदा धडा शिकवणार आहे. आणि दुसरा वर्ग जो मोठा तो महिलांचा राहणार आहे. आता जेव्हा तुम्ही मत द्यायला जाल 24 साली, तेव्हा तुमच्या पुढे शिवसेना विरुद्ध म्हणजे ओरिजिनल शिवसेना विरुद्ध भाजप वगैरे असं काही नाहीये. तुमच्या पुढे मणिपूरच्या त्या 2 नग्न भगिनी आहेत ज्या पळून जात होत्या, पळत होत्या रस्त्यावर आणि हजारोचा जमाव त्यांच्या मागे धावत होता बलात्कार करण्यासाठी. आणि वर हे सांगतात मोदी की छत्रपतींचा आशीर्वाद त्यांची लाईन होती. अरे छत्रपती अशा लोकांना आशीर्वाद देणार आहेत ज्यांना आया बहिणींची इज्जत सांभाळता येत नाही, अशा लोकांना छत्रपती आशीर्वाद देणार आहेत. मित्र, बोलण्यासारखं खूप काही आहे, मी खूप ठरवून आलो होतो, पण वेळ आपल्याकडे कमी आणि उद्धवजींना परत जायचं आहे, त्यामुळे मी आवर्त घेतो. पण तुम्हाला एकच आवाहन करतो की दिल्लीत राहुल गांधी, इकडे उद्धवजी आणि शरदरावजी पवार हे तीन नेते ह्या हुकुमशाहीच्या विरोधात उभे आहेत. आणि आपली लढाई आत्ताची 2024 निवडणूक ही काही कोणत्या नेत्यावर नाही, कोणत्या पक्षावर नाही, ही निवडणूक मोदी शहा विरुद्ध आम्ही भारतीय लोक अशी ही निवडणूक आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून यांना विजयी करणं हे आपल्या सगळ्यांचं नैतिक कर्तव्य आहे. आपल्या सगळ्या उमेदवारांना विजयी करा, रावेर असो किंवा आपलं जळगाव असो, यांना विजयी करा एवढं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण सर्व उद्धव साहेबांचं भाषण ऐकायला उत्सुक आहोत, पण तत्पूर्वी आपल्या जळगाव लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार करणदादा पवार पाटील यांना मी आमंत्रित करतो.
जय भवानी, जय भवानी. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. होऊ घातलेल्या 2024च्या आजच्या लोकसभा निवडणुकीप्रसंगी आजच्या या जळगावच्या ऐतिहासिक सभेप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान, या महाराष्ट्राची मान झुकू न देणारा, या महाराष्ट्राची मान दिल्ली समोर कुठल्याही परिस्थितीत वाकू न देणारे आपले नेते आदरणीय उद्धव साहेब, व्यासपीठावर उपस्थित आपल्या सगळ्यांचे प्रतिनिधी, आपल्या महाविकास आघाडीचे सर्व नेते, संपूर्ण मतदारसंघभरातून आलेले अतिशय उन्हाच्या चटक्यामध्ये सुद्धा माझ्यासाठी तळमळीने प्रचार करत आहात असे माझे तमाम माता भगिनी, सर्व माझे वयोवृद्ध, सर्व माझे माता पिता आणि माझ्या तरुण बांधवांना साष्टांग आपल्याला नमस्कार. साहेब, आमच्या इथे उल्लेख करणं पत्रकारांचा फार गरजेचं आहे. पत्रकारांनी देखील त्यांच्यावर आरोप होत होते की मीडियाच्या नावामागे एक नाव लावलं जातं, परंतु या ठिकाणी आमचे पत्रकार बांधव जे उपस्थित आहेत ते सुद्धा या संघर्षात मोठी साथ आम्हाला ह्या ठिकाणी देत आहेत, ते सत्य मांडत आहेत. होऊ घातलेली ही निवडणूक महागाईच्या मुद्द्यावर असेल, बेरोजगारीच्या मुद्द्यावर असेल, आमच्या शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही या मुद्द्यावर असेल, हे आपण सारे मुद्दे आपण अनेक दिवसापासून ऐकत आहात. परंतु या ठिकाणी आमच्या जळगावची निवडणूक साहेब अतिशय वेगळ्या मुद्द्यावर या ठिकाणी गेलेली आहे.
सत्तेविरुद्ध आम्ही या ठिकाणी संघर्ष करत आहोत. अतिशय कमी वयामध्ये आपल्याकडनं आम्हाला उमेदवारी मिळाली. हा संघर्ष उन्मेष दादा आणि आम्ही केला, एक मैत्रीचं प्रतीक. आज ज्या ठिकाणी गद्दारी, धोकाधडी, पाठीत खंजीर खुपसणे याच्या पलीकडे राजकारणात ऐकायला मिळत नाही, त्या ठिकाणी एक मैत्रीचं उदाहरण खासदार उन्मेष दादांनी या ठिकाणी आपल्या माध्यमातून उभं केलं. साहेब, आम्ही आपला आशीर्वाद घेऊन संघर्ष करायला निघालोय. योग्य माणसाचा आशीर्वाद घेऊन आम्ही संघर्ष करायला निघालोय, कारण आपण जो संघर्ष करत आहात, आपण जी मान महाराष्ट्राची वाकू देत नाहीयेत, आपण जो संघर्ष करत आहात, आपण जे वेदना सहन करत आहात, तो आदर्श आमच्या पुढे आणि उभ्या महाराष्ट्रापुढे आपण ठेवलेला आहे. साहेब, खऱ्या अर्थाने शिवसेनेत आल्यानंतर आपला शिवसैनिक काय आहे हे कळालं. अतिशय तळमळीने फिरणारा आपला हा कार्यकर्ता, या शिवसेनेचा कार्यकर्ता तळागाळात गावागावामध्ये जसं आपण मोठ्या तख्तांपुढे झुकले नाही, तसे ते देखील या ठिकाणी मोठ्या तख्तांपुढे झुकत नाहीयेत. हा आपल्याला मानणारा शिवसैनिक आम्ही या ठिकाणी जवळून बघतोय. या निवडणुकीमध्ये साहेब, आमच्या मतदारसंघामध्ये अनेक आश्वासनं मागच्या काळात दिली गेली. आता तर सुरुवातीला आमच्या मतदारसंघात सांगितलं गेलं होतं की 5 लाख मतांनी ही सीट भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी निवडणूक जिंकून येतील. मला असं वाटतं एक 10, 12, 15 दिवस झाले साहेब, आपल्याला उबाठा आणि फपुटा म्हणून हिनवलं गेलं होतं. पण मी साहेब, मी कुठलीही गोष्ट पॉझिटिव्हली घेतो. मी म्हणले इशारा देत आहे, फपुट्यात फिरावं लागेल, आणि फपुट्यात गावोगावी फिरतोय आणि 10-12 दिवस झाले, आता ते 5 लाखचं नाव सुद्धा काढत नाही. मी फपुटाच धरला आणि गावोगावी फिरतोय, डोक्यावर घेऊन लोक मिरवणूक काढताय, अख्ख्या गावामध्ये खाली बसू देत नाहीयेत. माझे तरुण बांधव मला खांद्यावर घेऊन जशी विजयी मिरवणूक अशी काढताय. मी त्यांना सांगितलं, पण विजयाच्या गप्पा आम्ही करणार नाही. समोरच्यांकडे सत्ता आहे, मोठी लोक आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे जास्त आहेत, ते विजयाच्या गप्पा मारू शकतात, त्यांना गर्व झालेला आहे. परंतु आपला विजय हा जनतेच्या हातात त्या ठिकाणी आहे, जनतेला ठरवू द्या, म्हणून आम्ही विजयाच्या गप्पा या ठिकाणी मारत नाही साहेब. खूप या ठिकाणी समोरून सत्ताधारी असल्यामुळे अनेक मार्गाने त्रास देण्याचा प्रयत्न होतोय. वैयक्तिक टीका माझ्यावर केली जाते. आम्ही एक सन्मान या ठिकाणी साहेब आपला आदर्श घेऊन आपली संस्कृती जपत, माझ्या समोर एक महिला उमेदवार असल्यामुळे आम्ही आजपर्यंत त्यांच्यावर कुठेही टीका केलेली नाही. आम्ही एका स्त्रीचा सुद्धा विरोधक असताना पण त्या ठिकाणी सन्मान करतोय. पण असो, अतिशय खालच्या पातळीवर माझ्यावर वैयक्तिक टीका केल्या जात आहे, पण आता जनतांनी 10 वर्ष बघितलेलं आहे, आमच्या जळगावकरांनी 10 वर्ष बघितलंय की सोशल मीडियाचा वापर फक्त गैरवापरासाठी आणि लोकांचे टाळकी भडकवण्यासाठी या ठिकाणी केले जातात. याच्या पलीकडे समोरच्यांकडे काही काम राहिलेलं नाही. साहेब, या ठिकाणी आम्ही आवाहन करतोय की पहिल्यांदा एक तरुण उमेदवार या मतदारसंघातून उभा आहे. आपली मशाल पहिल्यांदा कुठली निवडणूक लढवते. सगळ्याच गोष्टी पहिल्यांदा येत असताना साहेब आम्ही लोकांना विनंती केली की एकदा बदल, अनेक वर्षे आपण या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीला देऊन बघितले. आमच्या गावरानी भाषेत आम्ही या ठिकाणी म्हणतो साहेब, एकदा थोडंसं चव बदलून बघावी. तशी ती चव बदलून एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला आपण एकदा संधी या ठिकाणी द्यायची. अनेक वर्ष, 30 वर्ष झाले एक अति सत्ता आपण भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी देतोय, परंतु एकदा आता बदल करून शिवसेना पण काय या ठिकाणी करू शकते, दोघांमध्ये काय फरक आहे हा बदल बघण्यासाठी आपण एकदा आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मशाल या निशाणीवर मला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. साहेब, सगळंच एकदा येत असताना सगळ्यांच्या आशीर्वादाने माझा अनुक्रमांक नंबर सुद्धा 1 या ठिकाणी आलेला आहे. अनुक्रमांक 1 नंबर आल्यापासून तर जसं मतदारसंघात एक वेगळं वातावरण संचारलंय. आमच्या ग्रामीण भागात थोडेसे लोकांना अशिक्षितपणा असल्यामुळे मतदान शोधायला त्या ठिकाणी अवघड जातं. आता अनुक्रमांक 1 नंबर असल्यामुळे लोकांना अतिशय सोपं जाणार आहे, आपली मशाल या ठिकाणी शोधायला सोपं जाणार आहे. मी अधिक वेळ न घेता आपल्या सगळ्यांना उद्धव साहेबांना ऐकायचंय. मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, आपण आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आशीर्वाद घेतो. शेवटचे 3-4 दिवस या ठिकाणी महत्वाचे आहे. मोठ्या प्रमाणावर समोरून प्रलोभन येतील, त्यांच्या इलेक्शनच्या शेवटच्या रात्री ते काय करता आपल्याला माहिती आहे, परंतु गावोगावी हा डाव आपल्याला आता हाणून पाडायचा आहे. आणि शेवटच्या दिवसपर्यंत आपण जो चालू असलेला प्रयत्न आहे, जो संघर्ष केलाय, जे वातावरण उभं केलंय, शेवटच्या दिवसापर्यंत असंच ठेवायचं आहे. मी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेतो, आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. अनुक्रमांक नंबर 1 मशाल या निशाणी समोर बटन दाबून मला प्रचंड मताधिक्याने विजय करून द्यावं, एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद करण दादा. लकी टेलर जे आहेत लक्ष्मणदादा पाटील हे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करतायत आणि साहेबांसाठी एक मशाल या ठिकाणी ते भेट देत आहेत. ही चांदीची मशाल.